नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, ह्या सोमवारपासूनच श्रावण महिना चालू होणार आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे श्रावण महिना चालू झाला की आपल्याला काय मच्छी खायला तर मिळणार नाही. मग परत कधी श्रावण महिना संपल्याच्या नंतरला दिवस येईल तेव्हा येईल. पण आज आपल्या घरी काहीतरी मच्छीचं स्पेशल बनणार आहे, म्हणजे श्रावणाच्या अगोदरची शेवटचा मच्छीचा दिवस असणार आहे आजचा. तर बघूया आई नक्की काय बनवणार आहे ते. बघा, मच्छीचं नाव काढला तशी आमच्या इथली मांजर आली घरी आमच्या इथे मच्छी खायला. हे बघा, दोघा आईस आणि लेकीस आले आहेत. तर मंडळी, आई खास मार्केटमध्ये गेलेली आणि मार्केटमधून ना आता ही मच्छी आणलेली आहे. तर आई, आता जास्त मच्छी नाही ना भेटत?
आता मच्छी पावसाळ्यात कमी, कशी बोटी वगैरे कसे आता आलेले असतात ना समुद्रातून, मग कमी जातात म्हणजे अशा जवळ जवळ अशा जातात, मोठ्या समुद्राला जात नाही.
बरोबर. हा, आम्ही पण तसं बरेच दिवस मच्छी खाल्ली नाही, पण बोलला आता श्रावण चालू होणार आहे.
हो, मग मला लास्ट आता आहे, आता लास्ट मला आणू दे.
तर काय आणलंय मच्छी पहिली तर?
हे बघा या काय आहे ती,
हे बघा, पहिली ही कोणती मच्छी आहे?
ही काटेरी, म्हणजे असा मोठा एकच होता काटेरी मासा, तो मी पीस करून त्यांनी म्हणजे कोरणी करून पीस करून घेतलेत.
अच्छा, हा, अच्छा, कटिंग करूनच आणलेस म्हणजे.
हां, कटिंग करून, कारण ही मच्छी ना काटेरी असते ती ती टेस्टीला चांगली असते.
खास रस्सा ना?
हा, रस्सा मस्त लागतो टेस्टीला ह्याचा, म्हणून बरेच दिवस खाल्ली नव्हती, मला सार करायला घेऊन आले.
सार छान लागतो. बरा केलाच कटिंग करून आणलीस, साफ करायचं टेन्शन नाही.
हो,
आणि पुढे दुसरी कोणती मच्छी आणलीस?
ही कोलंबी आणली, ती पण साफ करूनच घेतली आहे, तिकडून साफ करूनच आणले कोरणी करून,
बरं, साफ केल्याच्या नंतर इथं जास्त म्हणजे मगजमारी नाही, लवकर घातलं की झालं.
म्हणूनच साफ करून घेतली.
तर कोळंबीचं काय बनवणारस मग?
ही जी मी कांद्यामध्ये घालते, सुकी घालते आणि ह्याचा सार करते.
अच्छा, सुकं बनवणारस. कोळंबीचं सुकं असणार आहे आणि ही काटेरी मच्छी आहे, त्याचा आई सार बनवणार आहे. सार भारी लागतो हा काटेरी मच्छीचा. बघा मांजर बघा कशी उड्या मारून आतमध्ये येते दरवाज्यातून आमच्या.
ये इकडे इकडे इकडे.
चल इथे. तर सर्वात पहिल्यांदा आम्ही कोळंबी सुकी बनवणार आहोत. त्याच्यासाठी 2 कांदे घेतलेत आणि एक टोमॅटो आहे आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या होत्या मोठ्यावाल्या, त्या आईने कट करून घेतल्या आणि कांदा टोमॅटो पण सर्व आता कट करून घेतोय मी. आम्ही ना कोळंबीमध्ये बटाटे पण टाकतो, तर एक बटाटा घेतलेला आहे आणि इथे बघताय कोथिंबीर पण लागणार आहे, तर कोथिंबीर पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. या सर्व कांदा, लसूण आणि टोमॅटो पण बारीक करून घेतलेला आहे. काय पाहिजे परत पाहिजे? एकदा मच्छी खाल्लीस ना परत आले. ते बघा दोही आईस लेकूस आलाय, एकदा दिली तरी. तर मंडळी, पॅनमध्ये ते तेल टाकून आपण सर्वात पहिले इकडे लसणाची फोडणी द्यायला घेतलंय. त्याच्यानंतरला कांदा सुद्धा आपण 2 कांदे घेतलेले ते घालून घेतले.
कांद्याने थोडा जास्त घालायचा, म्हणजे कशी ग्रेव्हीनं चांगली होते.
आणि कांदा चांगला परतावून झालाय, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकतोय.
चांगले आता आपला टमाटर कांदा परतून घेतलाय.
कांदा पण मस्त बघतोय ब्राऊन झालाय आणि टोमॅटो पण चांगला परतावून घेतलेला आहे.
याच्यात मी हळद घालते,
2 चमच हळद घातले,
धना पावडर, गरम मसाला घालते. हा ना मसाला मी ना सुका खोबरा आणि कांदा भाजून असा आणि आपला घरगुती मसाला असा मिक्स करून वाटप करून ठेवते, तो हा घालते. असा पाणी घालते आणि मस्तपैकी परतून मसाला घेते. आणि ह्याच्यात ना थोडा जास्त तिखट मसाला घालते, कारण मच्छीमध्ये ना तिखट मसाला जास्त लागतो. तर ही कोलंबी घालून घेते. ह्याच्यात ना बटाटा घालते, कारण कोलंबीमध्ये ना सुकी कोलंबीमध्ये बटाटा मस्त छान लागतो. तर शिजायला थोडा पाणी घालून घेते, जास्त नाही घालायचं. मीठ घालून घेते. आता कोळंबी ना आपली अर्धी शिजलेली आहे, तर आता ना त्याच्यात कोकम टाकून घेतलाय.
कोकम टाकून घेतलं आपण. तर मंडळी आता आपली फायनली कोळंबी रेडी झाली, म्हणजे शिजत ठेवलेली आहे. आता ही सुरुवात करतोस ना.
हा आता मच्छीचं सार घालते.
आता फोडणी देण्यासाठी आपण बघताय टोपामध्ये तेल घालून घेतलंय.
आता फोडणीला मी राई घालते, राईनी टेस्ट चांगली लागते. तर लसूण घालते. हा आता ना टमाट्याचा मी मिक्सरमध्ये ज्यूस करून घेतलाय तो घालते. त्याच्यात आता मी हळद घालून घेते, मसाला घालून घेते,
2 चमच घरगुती मसाला घातलाय.
धना पावडर पण घालते. आणि हा ना सुका खोबरा आणि कांद्याचा वाटप केलेला तो घालते. आणि मसाला पण आहे त्याच्यात, म्हणून मसाला कमी घातलाय.
ग्रेव्ही होण्यासाठी ना आम्ही थोडासा पाणी टाकला होता, त्याच्यामुळे बघा पातळ झालंय. आणि आता आपली ही काटेरी मच्छी घालून घेतोय.
आणि किती पाहिजे ना आपल्या प्रमाण घालते. त्याच्यात मीठ घालून घेते. तर आता ह्याच्यात मी कोकम घालून घेते.
तर मंडळी आपली कोळंबी बघते मस्तपैकी रेडी झालेली आहे, भारी दिसते बघा, सुकी बनवलेली आपण, मस्त ग्रेव्हीमध्ये झाले. आणि इकडे पण बघताय आपण हा रस्सा बनवला होता, सर्व कोथिंबीर वगैरे टाकून ठेवलाय. आणि हा बघा मच्छी पण बघते, ही काटेरी मच्छी आहे, मस्त शिजले. तर मंडळी आता जेवायला बसतोय. हा बघताय आपला मस्त काटेरी मच्छीचा सार, सोबत सुकी कोळंबी, कांदा आहे आणि हा इकडे भाकरे आहे. मंडळी आज आपल्या घरी बनली होती मच्छी. मच्छी म्हणजे काय तर कोळंबीचं सुकं ग्रेव्हीमध्ये आईने बनवलं होतं आणि काटेरी मच्छी आणली होती, तिचा मस्तपैकी सार बनवला होता. तर जेवण खाऊन मस्तपैकी झालेलं आहे आणि खूपच छान जेवण झालं होतं. आणि आज बघायला गेलं तर आज आपला मच्छी खाण्याचा शेवटचा दिवस होता. आता श्रावणाच्या नंतरला कधी दिवस येईल तेव्हा येईल, पण शेवटची मच्छी खाऊन घेतली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.